निवडणूक दोन हजार पंचवीस काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादरी या नगराध्यक्ष पदासाठी या निवडणूक लढत आहेत आणि प्रत्येक वार्डामध्ये जिथं उद्या निवडणूक होणार आहे, काही तीन प्रभागामध्ये निवडणुकीला स्थगिती मिळालेली आहे, पण ज्या वॉर्डामध्ये निवडणूक होणार आहे त्या वॉर्डामध्ये आपल्याला दोन उमेदवार अ आणि ब हे पंजाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून दोन्ही त्या उमेदवाराला आणि नगराध्यक्ष पदासाठी पंजासमोरचं बटन दाबून डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादरी मॅडमला आपल्याला भरघोस अशा मताचा आशीर्वाद उद्या या दोन तारखेला काँग्रेस पक्षाच्या मागे उभा करायचा आहे. आणि उदगीर जनतेला आज परत एकदा ती संधी मिळते की अनेक वर्ष ह्या नगराची सेवा काँग्रेस पक्षानेच केलेली आहे. जो काही विकास आपण आज अनुभवतोय ते गेले अनेक वर्ष काँग्रेसच्या माध्यमातून इथं झालेला असेल तर भोसले साहेब असतील, देशमुख साहेब असतील, काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते असतील, त्या सर्वांच्या माध्यमातून उदगीर नगरीला लातूर सारखं पुढे आणण्याचं काम हे काँग्रेसच्या विचारानं झालेलं आहे. आणि इथली जनता यांनी नेहमी दाखवून दिलेलं आहे की उदगीर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आणि ह्याही निवडणुकीमध्ये उद्याच्या मतदान करून तीन तारखेचा जो निकाल लागेल तर आपल्या सर्वांना देशाला दाखवून द्यायचं आहे, उदगीरने ठरवलंय इथं काँग्रेसचं वार आहे. आणि जे लोक आजपर्यंत काँग्रेसला ग्राह्य धरून आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्याला गृहीत धरून उदगीरची जनता ही काँग्रेसमय असल्यामुळं स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजून वेगवेगळ्या पक्षात गेलेले असतील त्या सर्वांना दाखवा की काँग्रेसची ही जनता, उदगीरची ही जनता त्या काँग्रेस विचाराची एकनिष्ठ आहे. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये येत्या तीन तारखेला लोकांनी थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक त्यावेळेस काँग्रेसच्या मागं ताकद उभी करून डॉक्टर मॅडमला ह्यावेळेस आपल्याला संधी द्यायची आहे, एका महिलेला संधी द्यायची आहे, अल्पसंख्याक समाजाच्या महिलेला संधी देऊन त्यांच्या माध्यमातून काँग्रेसच्या सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून या नगरीमध्ये एक चांगलं सकारात्मक सर्व धर्म समभाव ह्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विकास करायचा आहे. मी राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारा हा काँग्रेस पक्ष आहे. महापुरुष बसवेश्वर महाराजांच्या विचारानं हा चालणारा पक्ष आहे. सर्वांना एकत्र घेऊन चालणारा हा पक्ष आहे. आता उदगीरकरांच्या जनतेनं आपला विकास आपल्या विचाराच्या, आपल्या हक्काच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करून घ्यावा ही जाहीर विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उदगीर.